झालेली इकडे chimbori, भात, भाकरी, चिकनची भाजी, पापलेट फ्राय आणि कांदा. तर चला मग आता सर्व करूया. हा ताट कोणाला पाहिजे वाढलेला?
खाल्लं ना जरा बॅक बिकचा प्रॉब्लेम असेल ना, म्हणजे कमर विमरचा, त्यासाठी चांगले असतात.
चांगलं.
तर आपण खाऊन बघूया. माझी बॅक जरा प्रॉब्लेम आहे असं पण तर नीट होऊन जाईल. आमचा नीट झाली तर तुम्हाला पण आम्ही आयडिया देऊया.
माझा माहिती नाही किती नंबरचा प्रॉब्लेम आहे.
5 नंबर. इसके लिए इतके प्रॉब्लेम आहे बॉडीमध्ये का नंबर लिहून ठेवले. टाकून घेऊया. पहिले टाकलेली हळद, नंतर टाकणार आहे आपण आगरी मसाला ना, मिरची पावडर,
मिरची पावडर मसाला 1 चम्मच, नाही थोडा छोटा चम्मच आहे आपल्यापेक्षा ना म्हणून.
हा 1.5 चम्मच मिरची पावडर, ओके,
आणि आगरी मसाला पूर्ण आपण टाकू 4 चम्मच, छोटे चम्मच आहेत म्हणून.
आगरी मसाला 4 चम्मच. आता रविवार तर कोमलच्या घरी आणतो. काल रात्री सॅटर्डेला, मी तर सॅटर्डेला म्हणजे येतो आता टायगर झोपायला, कारण आम्ही थकलेलो असतो घरी. तर चिकन बनवलं एसकेने आणि ते बनवणारे ते म्हणजे खेकडे बनवणार आहे. तर बाबांनी खेकडे साफ करायला असे घेतले का तर तुम्ही विचारच करणार नाही.
आंघोळ पण आपण एवढे मनापासून नाही करत.
मग असे एवढे म्हणजे दात बीत घासतात असे फुल घासायला घेतलं त्यांना खेकड्यांना, घासून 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 साफ करणार आहे. तर आणि पापलेट पण आहे आपल्यासोबत, ह्याच्यासोबत तुम्ही आणलेले आहे पापलेट मग दाखवतो.
हां
बाबांनी आणले खेकडे, कोमलने आणलं चिकन.
वा
आज तुम्हाला रेसिपी पूर्ण भेटेल, संडे ब्लॉग आहे. आणि प्रोग्राम का कॅन्सल झाला, कारण का प्रोग्राम होता आज संडेला, तर नेक्स्ट संडेला ठेवला आहे, कारण का बाबूची तब्येत थोडीशी म्हणजे बिघडलेली, ताप आलेला बाबूला, तर त्याच्यामुळे ना आपण प्रोग्रामचा डेट वाढवलेली आहे, म्हणजे नेक्स्ट संडे केलेली आहे. तर येईल ब्लॉग लवकरच येईल, पण त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केलं. काल दवाखान्यात पण गेलो, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितला असेल कालच्या, बाबूला दवाखान्यात नेलेला, तर थोडाफार थोडा ताप भरलेला आणि ना ताप भरला, मग बोललो परत दुसऱ्या दिवशी अजून थकेल बाबू, प्रोग्रामच्या दिवशी थकून जाईल ना बाबू, तर त्याच्यामुळे अजून तो आजारी पडू शकतो, म्हणून आम्ही कॅन्सल केलं आणि पुढची नेक्स्ट तारीख ठेवली. आणि काल आम्ही कोमलच्या घरी जातो दवाखान्यामधनं, तर बघा तुम्ही आता.
येस. आधी खेकड्यांची रेसिपी दाखवूया. आज खूप दिवसांनी करायची होती. तर फर्स्टली तर कांदे आपण कट केलेले आहेत ते तेलामध्ये टाकून आणि इथे टोमॅटोची ग्रेव्ही बनवून ठेवली, फक्त 3 टोमॅटो पेस्ट करून ठेवली आहे, लसूण, टोमॅटो आणि थोडंसं कोकम टाकलं आहे त्याच्यामध्ये,
तेलामध्ये. काहीच नाही टाकलं, फक्त टमाटर टाकले. हां, ओके.
आंबट चांगले लागतात ना म्हणून. तर व्हिडिओज कंटिन्यू करायच्या आधी आज मी तुमच्यासाठी असे एक प्रोडक्ट घेऊन आले ज्यांना पण ब्युटी पार्लरमध्ये जायला टाईम नसतो किंवा ज्यांना पण आपल्या फूटचं मसाज किंवा स्पा करायचं असेल घरी बसल्या बसल्या, तर मी ऑर्डर केलेले आहे अगारोचं ॲटोमॅटिक फूट मसाजर आणि स्पा दोन्ही तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये. तो खूप बेस्ट मशीन आहे आणि कशी यूज करायची मी तुम्हाला दाखवते. सो हे खूप कॉम्पॅक्ट आणि डिसेंट डिझाईनमध्ये येतं. वरती तुम्हाला हे कंट्रोल पॅनल दिसेल आणि हा पूर्ण कंटेनर आहे ज्यात तुम्ही पाणी टाकून मसाज किंवा स्पा घेऊ शकता. त्यात तुम्हाला 6 रोलर येतात आणि मध्ये तुम्हाला हे स्टोन दिसतोय. या स्टोनमुळे तुमच्या टाचेची जी डेड स्किन असते ही आपल्याला रिमूव्ह करायला हेल्प होते आणि हा स्टोन गोल गोल फिरतो, त्यामुळे तुमची छान मसाज पण होते आणि तुम्हाला पायाला रिलीफसुद्धा छान मिळतो.
आणि यात तुम्ही पाणी हे ते मीडियमच घेऊ शकता, जास्त नाही घेऊ शकत, कारण वर तुमचं कंट्रोल पॅनल आहे आणि ते इलेक्ट्रिक असल्यामुळे. सो मी तुम्हाला दाखवते ते ऑन कसं करायचं. सगळ्यात स्टार्टला तुम्हाला इकडे पॉवर ऑफचं बटन दिलेलं आहे, ऑन ऑफचं बटन. ते झाल्यानंतर तुम्हाला टेम्परेचर सिलेक्ट करायचं, तर 46पर्यंत लास्ट टेम्परेचर आहे आणि तुम्हाला हवा तसं तुम्ही टेम्परेचर सिलेक्ट करू शकता वॉटरसाठी. आणि मी आता 35 ठेवते. सो नेक्स्ट तुम्ही मसाजचं ऑप्शन आहे, इकडे मसाज तुम्ही क्लिक घेऊ शकता, स्टार्ट करू शकतात. आणि टायमरचं ऑप्शन आहे, तुम्हाला किती पण टायमर लावू शकता, 20-30 मिनिट्सचा टायमर तुम्ही लावू शकतात. आणि लास्ट ऑप्शन आहे स्पाचा, तर तिकडे स्पामध्ये तुम्ही क्लिक करून खाली जिकडे तुम्हाला बबल्स दिसतात तिकडून बबल्स स्टार्ट होतात आणि तुमचं जे हे मशीन आहे ऑन होते. आणि मी आता हे स्पा चालू केलेलं आहे आणि मस्त 15 मिनिटाचं मी सेशन घेतलेलं आणि खूप छान माझ्या पायांना रिलीफ मिळते आणि मसाजसुद्धा मिळते. आणि या रोलरच्या हेल्पने माझे जे एवढे डेड स्किन आहे ती पण मी रिमूव्ह करायचं हेल्प करते. तर तुम्ही रिझल्टसुद्धा पाहू शकतात. माझे जे टाचीमध्ये जेवढी पण डेड स्किन होती ही इझिली रिमूव्हसुद्धा होते आणि एकदम माझे पाय मला एकदम सॉफ्ट वाटतात.
तर गाईज, इथून तुम्ही इझी असं पाणी काढू शकता. माझ्या फूडचं स्पा झालेला आहे आणि आम्ही दोघांनी पण घेतला, प्लस मम्मीला पण आम्ही दिला. आम्ही सगळ्यांना एकदम भारी रिलॅक्स फील झालं आहे. सो तुम्हाला पण ऑर्डर करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे अगोरचं फूट मसाजर ॲटोमॅटिक. सो जाऊन तुम्ही लवकर टॅप करून ऑर्डर.
तर गाईस, पापलेटी दिली 400 रुपयाचे दोन दिले, मोठे मोठे होते, लय मोठे होते.
टीव्ही चालू.
आपण जे कोकणात खाल्ले ना तेवढे मोठे होते.
हां,
एक सिंगल एक एक आणले असते ना झाले असते, आपण दोनमध्ये आपण 4-5 जण घरामध्ये दोन कोण खाईल असा विषय, भांडण होईल, भांडणाचा काय होईल, मला भेटली नाही तुला भेटली असं होईल, आपल्या दोघांमध्ये असं होईल.
एकदम फ्रेश.
मग बाकी विचारूच नको. मग त्याच्यामुळे बोललो तुकडे करून द्या, म्हणजे सर्वांना एक एक तुकडे भेटले तरी बस झाले.
नाही, आपण दोघांनी एक खाल्लं असतं आणि पप्पा आणि शुभमने,
अण्णा आणि आईने, आई तर नाही खात, अण्णा हा का, मग सांगायचं ना
मम्मी आणि मम्मीने खाल्लं, अण्णा पण नाही खाल्लं असतं. मला काय माहिती तुम्ही कपडे आणणार आहे.
तुला समजतं ना, मग मच्छी दुकान पापलेट घेऊन असेल.
ठीक आहे, जाऊन दे, असं पण चांगलं होतं. लास्ट टाइम मी केलेले ना,
पण मी खेकडे मगाशी बघितलं, आम्ही असे साफ करत होतो एकदम डेंजर. तर काय नाही, एकदम सोपं असतं, नांगी तोडली तर ते स्वतः फिनिश होऊन जातात आणि नंतर त्यांना साफ करायचं एकदम सोपं असं समजलं आता.
मध्ये
तर तुम्हाला पण समजलं असेल नांगी. आणि तुम्हाला गाडी सांगू, खेकडे सर्वात भारी तोडायची गरज पण आहे. नांगी एकदम डेंजर चावतात ना, ते काय करतात खेकड्यांना फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना थोड्या वेळाने 10-15 मिनिटं ते मरून जातात, नंतर मग नांगी तोडा फिनिश होईल.
फ्रीजरमध्ये थंडीचं वातावरण सूट नाही होत.
कोणाचा त्यांना ना, हा थंडीमध्ये लगेच ते फिनिश होऊन जातात, मग थंडीमध्ये ते बियाच्या आतमध्ये जाऊन बसतात.
ह्याच्यामध्ये कांदा टाकलाय आणि आलं लसूणची पेस्ट टाकलेली.
हां
आणि आता आपण मसाले टाकू वाटण टाकल्यानंतर.
हां
आणि लसूण मच्छीला ठेवला थोडीसा. हे झालं का आपण मच्छीची पण रेसिपी एक करून घेऊया.
चालेल.
तुमचा चहा ठेवला तिथे, जरा वाटण टाकलं सेम आपली.
वाटाची रेसिपी बाकी आहे, पण लवकरच देऊ. बाबू जरा आईकडे असून जर बाबूजी लक्ष दिलं त्यांनी झोपला बिचारा. तर आता आम्हाला जरा टाइम भेटला ब्लॉग करायला, समोरच्या घरी ब्लॉग करतो आम्ही.
तर एवढं रागात का सांगतो तुम्ही सगळं?
लागत प्रेमात ग पोरी, प्रेमात सांगतोय.
अच्छा,
सो गाईज, आता हळद टाकून घेऊया. पहिले टाकलेली हळद, नंतर टाकणार आहे आपण आगरी मसाला ना, मिरची पावडर.
मिरची पावडर मसाला 1 चम्मच, नाही थोडा छोटा चम्मच आहे आपल्यापेक्षा ना म्हणून.
हा, 1.5 चम्मच मिरची पावडर. ओके.
आणि आगरी मसाला पूर्ण आपण टाकून घेऊ 4 चम्मच, छोटे चम्मच आहेत म्हणून, नाहीतर आपल्या घरी असेल तर बरोबर.
आगरी मसाला 4 चम्मच. हां.
मिक्स करून घ्यायचा पूर्ण मसाला. आणि तुमच्याकडे जर आता इथे मटन चिकन मसाला अवेलेबल नाही आहे, जर मटन चिकन असेल तर मटन चिकन मसाला तुम्ही यात टाकू शकता. आता आपण याच्यामध्ये ना टाकूया ही जी प्युरी केली होती ना टॉमॅटोची, तरी टाकूया बेस्ट कलर येण्यासाठी खेकड्यांना. तर मिक्स करून घेऊया. टॉमॅटोची प्युरीला एवढी जी टेस्ट येते ना, एक नंबर असते.
हो, एकदा केलं तर आम्ही लय भारी झालं ते.
आपण हे कशाला वापरतो माहिती आहे का?
कशाला
कोळंबीला.
तर काही ते व्हाईट पाण्याचे खेकडे, तर हे खाल्लं ना जरा बॅक बिकचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे कमर विमर असेल, त्यासाठी चांगले असतात.
चांगलं असतं.
तर आपण खाऊन बघूया. माझी बॅक जरा प्रॉब्लेम आहेच असं पण तर नीट होऊन जाईल. आमचा नीट झाली तर तुम्हाला पण आम्ही आयडिया देऊया.
माझा माहिती नाही किती नंबरचा प्रॉब्लेम आहे.
5 नंबर. इसके लिए इतके प्रॉब्लेम आहे बॉडीमध्ये का नंबर लिहून ठेवले, 5 नंबर, 4 नंबर, 3 नंबर, 2 नंबर. तर आता आपण टाकूया लाचचे खेकडे.
तर चला
आणि किती शिट्ट्या द्यायचे?
परफेक्ट म्युझिक लागले ना खेकडे टाकून.
हां, किती म्युझिक बोलतो, किती शिट्ट्या द्यायच्या आपल्याला?
आता त्याला प्रॉब्लेम आहे बाजूला इथे शिजलंय. थोडं असं शिजून घेऊ आपण. बाजू मासा खाली बाजार मासा पप्पांचं हे नाही ना
गाईस, ते एसकेने चहा दिलाय. तुम्ही सांगा चहा आहे का का कलर दिलाय? बाबू काय दिलाय? हा, असं चहा दिलाय मला पहिला का काला कलर आहे?
मला चहाच आहे.
हा बच्चा स्वराज, सांग ना काय दिलं असेल मम्मीने, काय दिलंय? बरं नाही ना तुला अजून पण ताप आहे ना, अशक्त झाला बिचारा. आज प्रोग्राम होता बाबू आपला, माहिती का तुला किती मस्त. हा, कॅन्सल नेक्स्ट संडेला.
आतापर्यंत तयारी केली असती, आतापर्यंत तयारी झाली असती सगळी. आज कार्यक्रम होता बोललं तयारी झाली असती फार आतापर्यंत. 3 वाजले ना, त्याला बरंच नाही तर काय करणार.
गप झाला ना तेवढा हसतं मला ते बघून.
हम्म.
वास येतो ना तुम्हाला
मित्रांनो, मी येईपर्यंत मच्छी पूर्ण रेडी पण केली. काय काय टाकलं? मसाला, हळद, मीठ, परत टाकलेलं आहे कोकम, लिंबू,
कोकम, लिंबू आणि आपले जे मसाले असतात ते सगळे ॲड करून इकडे रवा आणि तांदळाचं पीठ आणि खडे मसाले परत त्याच्यामध्ये थोडे थोडे टाकून मिक्स.
रवा. आणि तुम्हाला माहिती आहे, आम्ही आमच्या दादाला पण बोलवलं आहे घरी जेवायला. पप्पांना बोलवलेलं, पण पप्पा बोलले का मी जेवलो आहे तर आता नको, उद्या येईल. तर आता दादा येतोय, तर आपण सर्वजण एक साथ जेवताना भेटेल तुम्हाला ब्लॉगमध्ये. बाबूला बघायला येणार दादा, खरं म्हणजे जेवायला नाही, बाबूला बघायला येतोय.
आणि आमचा बाबू कुठे आता? हा बघा कसा बसलाय. काय रे बाबू, बाबांसोबत खेळत बसलाय? हा, आता जरा खेळायला लागला. हा, बाबांसोबत खेळतो, औषध पितोय बाबा.
औषध पितो म्हणा आम्ही.
औषध पाजतात त्यांना, औषध पाजायचे बाबा तुला.
आला बाबा बाबा. कसं तोंड तोंड कसं करतं?
हे औषध मम्मी सारखे तोंड करतो, कडू कडू औषध आहे कसं.
काय काढला बाहेर.
चाल चाल पी, आतमध्ये पी, चल.
हळूहळू पिऊ आपण ना, एकदम नको ना.
तर
ये बघ, ये बघ, हे लागले खायला. अरे अन्नाला द्या ना.
फुल थाली रेडी आहे.
जाऊ दे, हो दे, हो दे, कुठं जायचं जाऊ.
थाली रेडी झालेली आहे. इकडे chimbori, भात, भाकरी, चिकनची भाजी, पापलेट
थांब, मी वाटते थांब त्यांना.
चल काय झालं?
फ्राय आणि कांदा. तर चला मग आता सर्व थोडे हात आट कोणाला पाहिजे वाढलेला फर्स्ट घे.
मला
नाही घे, तू खाल्लं तर खूप झालं.
मला नको.
दाखव आधी खाऊन. तुम्हाला काय वाटलं सांगा आता मला.
हे बघ इथे बाबा खातात ते चिंबोरी. कशी आली?
अशी प्लेटीत देऊ का तुम्हाला?
मस्त आलं.
मस्त आली.
अशी प्लेटीत देऊ ना तुम्हाला पण?
आता जाऊन कलर नाही टाकते तुम्ही.
हा नको मला आता, नको, मी नंतर जेवेल थोड्या वेळाने.
का अशी मग आता काय देऊ?
काहीच नको तो.
मच्छी.
थोडं मी लाव बघ तुझी.
हा शेर आला मच्छीपर्यंत.
हळू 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 सरकत आलाय.
हा ना. हो तुला खायचे नको
घे हो मच्छी घे, खा पटकन खा खा.
नाही नाही, जाऊ दे.
ए बाई.
ओय मच्छी खायला आलाय.
काय नाही,
अजून 4 महिन्यानंतर बाबू थोडं थोडं.
आई घरी जेवतोय.
अण्णा मग खातात ना खेकडे? तुम्हाला चालतात ना खेकडे? खेकडे चालतात ना? आम्हाला फक्त ते मोठे आणि ते ना चालत.
मोठे नाही चालत देवाला.
हो.
हा देवाला हे चालतात खारे आणि आपले ह्याचे वाईट आणि खारे.
हे कोणता वाढते?
आणि
हो हो, मछली खुश झाली बाई.
चिकन त्यात कसं वाढलं
का कशी थोडं.
मछली खुश झाली, मछली.
तर गाईज फायनली मी जेवण नाही केलं जास्त, कारण का मला जायचं आहे मालिशला. तर SK सरांनी जेवण केलं, सरांना आवडलं जेवण, खूप मस्त जेवण झालं होतं. आणि मी थोडीशी नांगी खाल्ली, लय भारी झाले ते. काळ्या पाण्याचे मी पहिल्यांदा खाल्ले, गोऱ्या पाण्याचे मी पहिल्यांदा खाल्ले, काळ्या पाण्याचे मी खातो ते पण भारी लागतात. गोऱ्या पाण्याचे मस्त लागले या टायमाला. तर नेक्स्ट टाइम संडेला आपल्या घरी करूया सर्वजण आल्यावरून. तर आता आपण पहिले जाऊया मालिशला. मी चाललो आता भिवंडीला, भाटवडर गावामध्ये मालिशला जातो दर टायमाला. आवाज घुमत असेल लिफ्टमध्ये, कारण का आता चल गाडी घेऊन जाऊया. ती गाडी नाही नाही थार मोठी, तर छोटी गाडी नव्हे यांची. आणि पटकन जाऊन मालिश करून येऊ, कारण का 2 महिने झाले मालिश नाही केली, तर बॉडी कशी कडक व्हायला लागली एकदम. तर मालिश करेल तर कसं होईल, बॉडी एकदम रिलॅक्स होऊन जाईल.